मॅडम योकार काल अशी एक गजाल कळ्या की थिवीम एका अंशी वर्षाच्या बायलेचेर एका पन्नास वर्साच्या दादल्यान तिका सेक्शुअली एसल्ट केला सांगपाक सोदता पळय पण आता कर सांगतले लज दिसता असले खंय तरी अशें हें जाता कितें चल्लां काय या संसारात कितें चला ह्या संवसारान एक सिनियर सिटीजन बायलेक सुद्धा हे लोक सोडिना म्हणजे संसार खं पावला क्राईम खं पावलो खं जातो काय अशें म्हणून चिंतूंक येता म्हणजे कोणांची ना कोणूच कोणाक भियाना अशें आमकां दिसून की आज एक इतले उम, सिनियर सिटीजन वर्साची बायल आनी आणि कोणतरी वयता त्या मॉलेज करता हें मारता ते कि कित्याक लागून हें आताच आम्ही आणि ऐकलेल्या पाच वर्षाच्या भुग्या रेप करून मेळान म्हणून ते जितो मारलो अरे आता हालीच आम्ही पहिले सिनियर सिटिझना आमच्याचकडे किती तरी कशी सिनियर सिटीजन मुख्यानी मारलो उडेलो सिनियर सिटीजनांक सून सासू सून आहा ती त्यांना त्रास करता आणि म्हणजे किती तरी चलला म्हणजे सिनियर सिटीजन आज हातून कोणूच सेफ ना ह्या सरकारच्या हातून कोणूच सेफ ना असंकांना दिसून आयल्लेले असा क्रायमाची दिसान दीस वाढ जाता क्रायाकडे ख तडजोड ना जु तशेच किती तरी असा लोक सेफ्टी ना सिनियर सिटीजन आज खून जाता सिनियर सिटिजनाक आज मॉलेज जाता सिनियर सिटीजन घरात चोरी जाता सिनियर सिटीजना कोणतरी प्रयत्न करता मारता असले सगळे जे चालले असा सरकार सुशेगात आतरून घालून फक्त आजेच्या मटव्याचे काम खरपचे तेच करतात मारता व्हडले वडले हे करता तुम्ही पळले न्ही सरकारच्या हेतून किती भानगडी चाललेले असा आता आणि दोन तीन दिसांची फाल्यां परवा जाताले जाताली त्यांच्याकडे खंयच कोणाकूच कितेंच बरें ना हेच्यानी पोलीस यंत्रणा फक्त आपल्या साईडीन वापरपास द दिसता खरं म्हणजे कायदो भरपूर असा बीट पी सी हा तर घराघरांनी बऱ्याच्या पोलीस स्टेशन चाललेले असा बरे बरे काम चाललेले असा ना बीट पी सी घरा घरांनी वत्रा सिनियर सिटीजनची डेलीची कर... वचून चौकशी करता कशी आहात राती किती त्रास झाला हे झालं ते झालं भोवप आहे पण थोड्यां का पडले ना कि्या यांच्यांनी त्यांना तयार केले असा ने लक्ष न कालच आम्ही पळले बिचोले पोलीस स्टेशन एस पी स्वतः जाऊन भोवता बरी गजा म्हणजे अशा रितींनी ख तरी बरे कायदे जर असे ढळढळी झाले कोणी सुरक्षित ना झाले सरकारान कितें पळोवपाचें सिनियर सिटिजनाक आज पेन्शन मिळपे असत ते पेन्शन त्यांमार मेळान आणि कोण तरी कोणतरी येवप मोलेस करप त्यांना खून करप त्यांना एक सिनियर सिटीजनांनी आता करप कितें कितें करप सरकार हजेर किती पळता तुम्ही सरकार करता बरं जाता पण तुम्हाला दिसता मानसिकता आमची आमचे या ज्या लोक जे क्रायम करतात त्यांची मानसिकता कशी संस्कृतीत कसे पडले मानसिकता जर म्हणता बरी गजाल असा की मानसिकत्याचेरू लोकांनी लक्ष जाय म्हणजे ह्या हातून पावलेले असा कॉन्सिलिंग जाऊ गरज लोकांक बऱ्यो गजाली गजा दाखोवप दाखव असताचे दाखवचे किती असता फक्त नाका झाले भानगडी करपाचे लोक दाखयत असा हे सरकाराचे जे आमदार मिनिस्टर आसा। ते स्वता लोकांक जॉब दिता जॉब दिता म्हणून हे करीत असं नाका जे भानगडी करीत असता त्यांची जशी वृत्ती आ समाजाक ते दाखता तुम्ही पळ दिसांनी एक सरकारचं एक मनीस टॅक्सी भारच सगळे नाका जे भानगडी करता यांचं कुस्तीचे चोडवां जे का एम पी तो भूषण त्याणे नाका जे मोलेस केले तेका लागून पोस्को काढून आता त्यांच्यानी भार म्हणजे सरकारच जर हे असले भानगडी दाखय लोकांची आणि वृत्ती कसली असतली सेम असतो रे मानसिक हे लोक तयार करता असे दिसता आलो ना की द्यायला अभि क्या अभि करा तो चलताय रे सरकारा बस सर सॉरी सर सॉरी सर असे म्हटले की तो फोन करता अरे सर रे ते काय आमचाच म्हणीस का बा असले सगळे जाता म्हणूनच एक जर बरोबर या असलेले तर प्रताप सिंग राणे असताना चीफ मिनिस्टर असताना त्याचे कराराचे डोळे आजही आमका उघडा असे एक तिडके नदरेन फक्त दोन्ही दोळ्यांनी एकाच साईडीन तो, तो मनशाक पण भिरांत दिसतले हे भिरांत कोणाक दिसता हे पळून कोणाक भिरांत दिसता हे हेजे आहा तेंचे स्वतःची पाटीत पळय भितुले भितूर ये सगळे कसले खतखे खतखे चाललेले आहात लागून मानसिक लोकांच्या लोकांनी चिंला यांचे काय ना हांगा कितेंय करा वचून वचपाची गजाली आनी वयतले म्हणूनच या सगळ्या कर्तव्य असे चालले असं आमच्या आधुनिक काळात आता आम्ही पहिल्या भायले देशांनी सेक्शुअल ऑफेंडर लिस्ट असता आणि एक मॅप असता खंय खंय सेक्शुअल ऑफेंड ऑफेन्सीस झाल्या आणि खंय खंय प्रिडेटर्स आसा तुमकां दिसता आमच्या गोंयान आणि देशभर आमचे अशे रजिस्टर आसूंक जो अरे ते तर लास्ट वेळार हांवें सांगलेले की रेड लायट एरिया आसूंक जाय ताका लागून एक कोण ती चाळावली कित्याक काय म्हणून अरे लोकांक खरें म्हण जाल्यार अश्यो जेन्ना गजाली आसता लोक आपले सेटिसफायड जेन्ना मेळना जाल्यार तश्या जाग्यार जा वयता सरकारान जी आसलेले बायणां ते काबार केले हेंच्यांनी खंय तरी जंगलान एक वस्तू तशी तयार करपाक नाका करपाक जाय कित्याक लोकांची मानसीक आसा पळय तांकां लागून असल्या पिसावल्या कुत्र्या वचपाची इज्जी मेळपाची आसा असा आता पण आसा असा आसा असा आसा ती आयफाय लोकांची सगळ्या गजाली असे म्हणतात पणजेन सगळ्या सगळ्याकडे असा पण ते आयफाय लोकांचे असे मानसिक पिशे आसा ते अशें बाजारानूच वच लायकीचे आसता त्याला लागून बाजार असं चढ आमचे हे टुरिस्ट एरिया ही भायरसून येता लोक हांगा विमान रेल्वे असा सगळे हांगा आसा हांगा खंयसून खंयसून जेन्ना लोक येता जाल्यार अशा विसवल्या कुत्र्यां अशी जागा असपाची गरज असता मॅडम तुम्ही म्हणले असून जो असले एरिया रेड लाईट एरिया आणि कंट्रोल करतो पण तुमकां दिसना हातून फोर्स फ्लॅश ट्रेड जाता आणि मागीर फोर्स सेक्सुअल असॉल्ट जाता ताजे पण आज आज जी परिस्थिती असा न्हू गोयात पळोवपाक गेले न्ही बारीकान आम्ही जेव्हा अभ्यास करता आणि पळयता पळय तेव्हा आमकां दिसता की कितले तरी चोडवां बायलां ह्या हातून सफर जातात आणि लोक त्यांना ब्लॅकमेल करतात आणि सगळ्या वाटेन त्रास त्यांना जा जाता पण लोक उलोव येना लोक उलोव येना कळका गजाली असतात नाव पिड्यार जाता किती जाता असे म्हणून लोक भायरूच जरना पण खरे म्हणत झाले मानसिक हे असा प्रत्येक एरियान पण बॉम्बे दिल्ली असा म्हणज असा म्हण पुना असा म्हण ही हे जी एरिया ही जाय किद्या हांगा आमचे गोयचे लोक कमी आणि भायले लोक एंट्री बरा त्यांची फॅमिली असता खंय वर्ष वर्ष दोन दोन वर्सां असे लोक किती करता बरी बैलांची दिसली कोणाक तरी दिसलें दिसले वचून कितेंय करपाक त्यांचे ते हेतून डॉक्टर हे म्हाज्या परस चढ बरे सांगतलो की ज्यांची मानसीक अशा रितीन हें जाल्लें आसता तो कोणाकूय कुत्र्याक सुद्दां यंग मारिना जनावरांक मारून कितेंय करता त्याकात लागून हे बाजार असं चढ गरजेचें आसा एक पहिले स्वतः येता इल्लीगल अस आमचे आमचे कॉन्स्टिट्यूशन डेमोक्रेसी प्रॉस्टिट्यूशन इज नॉट लिगल बट आपण सांगता तुका सुप्रीम कोर्टान जजमेंट दिला जर आपण जाऊन स्वतः जाऊं जर असे जर या करता बिझनेस करता जाय तो गैर ना पण देन रेड लाईट एरिया स्टे इल्लीगल अस की तो खै इल्लीगल असा पोर्ट एरियाना आसपास होऊन जाय खै बरे इल्लीगल म्हणून खै बरे इल्लीगल असा आणि हा केस चाललेला असा ते किती लिगल चाललेले सगळे चोर बाजार मरे सगळं चोर बाजार आ, एक लास्ट क्वेश्चन सॉरी एक लास्ट क्वेश्चन मॅडम एक तुम्ही जाण आता ही जे एसॉल्ट जे आता आमचे सिनियर सिटीजन जातात किती म्हण आमच्या गव्हर्मेंटान करपाचे तुझे हातून तुम्ही म्हणला स्टार्टिंग असे असे करू ना म्हणून किती करपाचे ते सेफ्टी पहिली जाय सगळ्यांक सेफ्टी जाय हो मानसिक जो असं असं आहात खंय असल्या खरें म्हण जाल्यार कॉन्सिलिंग जावपाची चड गरज असा लोकां जळांमळां गावां बिवान त्यांच्यानी खरे जाल्यार आपल्या आपल्या वतीन प्रोग्राम करपाक जाय लोकांक मानसीक जे लोक असा अशें करपाक जायना तशें तसे जाय वुमन कमिशन असा ती न्हिदलेली असा सी uh, डब्ल्यू सी आी नेदलेली असा ज्यां जंक, ज्याच्याबद्दल कायच माहिती ना असल्या यांच्यानी हातून नेमलेले असा म्हणून हे सगळे पडलेले आहे बीट पी सी खरं म्हणले खुपशा जाग्यावर पळल्या बीट पी सी मुद्दम सिनियर सिटीजनाची खबर घेता प्रत्येक पोलीस ऑफिसर पण असा त्या लोकांची हे असा की बीट पी सी आता आम्ही किती करता प्रत्येक काम पुलीसां जाय असे म्हणतात पण तसे अस खरं म्हणजे वाड्या वाड्यांनी घरा घरांनी हांव आता माझ्या वाड्यात कोण सिनियर सिटीजन आम्ही वचून तुमी कांय त्रास नी असं कळया अशें म्हणून यूथ जे आसा त्या लोकांनी आपलो वाडो सांबाळपाचो आसा आज कचऱ्याक लाूनही सगळी घाण जाता यूथ तरी कचरे लागी करता पिशवेन घालता गाव आपलो नितळ कर असेच या सिनियर सिटीजनचे आम्ही आम्ही सरकाराकूय दोष दिवन उपयोग ना पुलिसाकूय दोष दिवन उपयोग ना आम्ही सगळ्यात आमच्या आमच्या वाड्या असल्या लोकां मार्गदर्शन करपाची गरज असा सेफ्टी पळोवपाची गरज असा सगळ्या बाबतीत ह्या जर अशें जर ह्या